नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे चटपटीत शिजवलेली मिरची. भेळ, दहीवडा, ढोकळा यासोबत चटपटीत शिजवलेली मऊ पण चवीला एकदम चटकदार जी मिरची मिळते ती कशी केली आहे हे आज आपण पाहायचं आहे. ही मिरची आपण जेवणामध्ये तोंडी लावायला सुद्धा घेऊ शकतो. चवीला खूप छान लागते आणि फ्रीजमध्ये 3-4 दिवस आरामात टिकते. चला तर कसं करायचं ते पाहूया. शिजवलेली मिरची करण्यासाठी मी इथं ह्या पोपटी रंगाच्या कमी तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या देठासहित पण घेऊ शकता किंवा देठ काढून घेऊ शकता. मी इथं 12 ते 13 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि तेल 1 चमचा, 10 ते 12 मेथीदाणे, अर्धा लिंबाचा रस, हळद पाव चमचा, अर्धा चमचा पादेलोण. पादेलोणमुळे चव खूप छान येते. जर पादेलोण नसेल तर नेहमीचं मीठ तुम्ही वापरू शकता, पण पादेलोणमुळे त्याची चव चटपटीत येते. आणि अर्धा चमचा चाट मसाला, 1 चमचा धने जिरे पूड. एवढ्या साहित्यापासून आपण या मिरच्या करायचे. चला तर कसं करायचं ते पाहूया. शिजवलेली मिरची करण्यासाठी एक जाड बुडाची कढई गॅसवरती गरम करायची. त्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं. तेलाचं प्रमाण कमीच ठेवायचं. तेल थोडंसं तापू द्यायचं. तेल थोडंसं तापलं की त्यामध्ये मेथीदाणे घालायचं. मेथीदाणे छान तडतडू द्यायचं. थोडासा लालसर रंग आला की मग त्यामध्ये आपण मिरच्या घालायच्या. हे बघा, मेथीदाणे थोडेसे लालसर झाले की त्यामध्ये मिरच्या घालायचं. मिरच्या काही भाजायच्या नाही, फक्त थोडंसं त्याला तेलाचं कोटिंग होऊ द्यायचं. थोडंसं कोटिंग झालं की त्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. मी इथं 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता गॅस मोठा करायचा आणि त्यामध्ये राहिलेले सगळं साहित्य आपण घालायचं आहे. त्यामध्ये हे अर्धा लिंबाचा रस, हळद, पादेलोण, चाट मसाला आणि हे धनजिरं पूड. हे सगळं मिश्रण छान एकत्र करायचं आणि मंद आचेवरती हे छान शिजू द्यायचं आहे आपण. 10 ते 15 मिनिटात ह्या मिरच्या छान शिजतात. त्यावरती अर्धवट झाकण ठेवायचं आणि मंद गॅसवर हे छान शिजू द्यायचंय.
तर 15 मिनिटं झालंय, आपण बघूया काय शिजलंय की नाही. जास्त गाळ होऊ द्यायचं नाही आणि जास्त कच्चंही ठेवायचं नाही. थोडंसं काढून चेक करून पाहायचं. हे बघा, एकदम छान शिजलेलं आहे. ही अशी तयार झालेली मिरची आपण एका गाळण्यावरती काढून घ्यायचं, म्हणजे यातलं एक्स्ट्रा जे पाणी असेल ते निघून जाईल आणि हे थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं. आणि हे पाणी आपण फेकून न देता आमटीमध्ये वापरू शकतो. ही शिजवलेली मिरची आता पूर्ण थंड झाली आहे. एका ताटलीमध्ये काढायचं. ही मिरची अगदी अशीच सुद्धा आपण वापरू शकतो, पण थोडंसं चटपटीतपणा येण्यासाठी यावरती थोडंसं मीठ, अगदी थोडंसंच टाकायचं, थोडंसं चाट मसाला पूर्ण हाताने चोळायचं. आणि हे बघा, हे तयार झालेली ही अशी चटपटीत मिरची आपण भेळसोबत, ढोकळ्यासोबत खाऊ शकतो किंवा जेवताना सुद्धा तोंडी लावायला ही मिरची खूप छान लागते, तोंडाला एकदम छान चव येते. तुम्ही या पद्धतीनं ही मिरची करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.